नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज ना मी घरामध्ये स्ट्रीट फूड करणार आहे. कसं आहे ना मंडळी, पनीर बघितलं की एक गोष्ट ध्यानात येते, पनीर मटारची भाजी. त्याच्या व्यतिरिक्त म्हटलं तर पनीर पुलाव एवढं करू शकतो, पण कधी विचार केला पनीरपासून अजून एक चविष्ट गोष्ट करू शकतो, ती म्हणजे पनीर भुर्जी. अंडा भुर्जी ऐकली असेल, बघितली पण असेल आणि खाल्ली पण असेल, पण हे तर नॉनव्हेज प्रेमींसाठी, व्हेजवाल्यांचं काय, त्यांच्यासाठी स्पेशल पनीर भुर्जी. मंडळी, आजची पनीर भुर्जीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पनीर भुर्जी करण्यासाठी डेअरीमधलं फ्रेश पनीर घेतलं आहे. पनीर मी मोठ्या दाताच्या किसणीने किसून घेतलेलं आहे. भुर्जीसाठी काही साहित्य घेतलं आहे, ते कोणतं पुढे सांगते. एक कांदा मीडियम साईजचा कापून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे. अर्धा टोमॅटो पातळ कापून घेतला आहे आणि 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट. इथे मी भुर्जीसाठी काही मसाले घेतले आहे, ते कोणते पुढे सांगते. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धी वाटी दही. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. सुरुवातीला दह्यात मसाले घालून घेते आणि त्याचं बॅटर तयार करून घेते. असं केल्याने मसाले करपत नाही आणि दह्यामध्ये मसाले एकजीव होतात, त्यामुळे भुर्जी चव अप्रतिम लागते. हे पहा, सर्व मसाले मी दह्यामध्ये घालून घेतले आहे. आता दही चांगलं फेटून घेते. दह्यामधल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. असं प्लेन बॅटर झालं पाहिजे. हे पहा, बॅटर किती स्मूथ झाला आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता 3 चमचे तेल घालून घेते आणि गॅसची आच लो करते, म्हणजे तेल छान नॉर्मल गरम होईल. आता काही खडे मसाले मी घालून घेते. 1 तेजपत्ता, 1 स्टारफूल, 2 लवंगा, 1 मोठी वेलची, 1 दालचिनी, 4 ते 5 काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घेते. आता 1 कांदा बारीक चिरलेला घालून घेते आणि चांगला तेलात लाईटली ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घेते. गॅसची आच लो टू मीडियम करायची, म्हणजे कांदा लवकर परतेल. हे पहा, कांद्याचा रंग छान ब्राऊन झाला आहे. आता अर्धा चमचा हिंग घालून घेते आणि 3 मिरच्या बारीक चिरलेल्या त्या घालून घेते. आता अद्रक लसणाची पेस्ट घालून घेते आणि तेलामध्ये चांगली परतून घेते. अद्रक लसणाच्या पेस्टचा आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. आता एक बिडगी मिरची 2 भागात डिवाईड करून घेतलेली घालून घेतली आहे. आता तीसुद्धा मी तेलामध्ये चांगली परतून घेते. आता टोमॅटो तेलामध्ये घालते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर तेलामध्ये गळेल.
आता टोमॅटो चांगला तेलात परतून घेते. हे पहा, टोमॅटो चांगला परतून घेतला आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि 5 मिनिट वाफ काढून घेते. गॅसची आच लो करायची. हे पहा, 5 मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते. हे पहा मंडळी, टोमॅटो तेलात चांगला बारीक झाला आहे. थोडा चमच्याने हलवून घेते. थोडासा टोमॅटोवर चमच्याचा दाब द्यायचा म्हणजे टोमॅटो चांगला मॅश होईल. आता दह्याचं बॅटर कढईत घालून घेते आणि सर्व साहित्य मुख्य म्हणजे तेलात एकजीव करून घेते. गॅसची आच लो ठेवायची म्हणजे बॅटर खाली लागणार नाही. चांगलं बॅटर तेलात परतून घ्यायचं. एवढं परतून घ्यायचं मसाल्याने तेल सोडलं पाहिजे. हे पहा, मसाल्याने किती छान तेल सोडलं आहे. आता मसाल्यात 1 चमचा कसुरी मेथी हाताने क्रश करून घालते आणि चमच्याने मसाल्यात एकत्र करून घेते. हे पहा, कसुरी मेथी चांगली मसाल्यामध्ये एकत्र झाली आहे. आता दह्याची वाटी धुवून ते पाणी मसाल्यात घालून घेते. जास्त पाणी काय घालणार नाही, कारण दह्याला पाणी सुटतं म्हणून कमीच पाणी घालणार आहे. हे पहा, जेवढं मला पाणी लागत आहे तेवढं मी पाणी घातलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये चांगली पनीर शिजून निघेल. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. आता किसलेलं पनीर मी मसाल्यामध्ये घालून घेते आणि चांगलं मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. पनीर मसाल्यात एकत्र करताना हलक्या हाताने एकत्र करायचं, जास्त पनीरवर दाब द्यायचा नाही, त्यामुळे पनीरचा गाळ होऊ शकतो. आता कढईवर झाकण ठेवते आणि 3 ते 4 मिनिट पनीर मसाल्यात शिजवून घेते, म्हणजे पनीरची चव छान लागेल. हे पहा, आता मी कढईवरचं झाकण काढलेलं आहे. पाणीही छान आटलेलं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि चमच्याने पनीरमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, पनीरही छान शिजलेलं आहे आणि पनीरमधलं पाणीही छान आटलेलं आहे. आपल्याला पनीरची भुर्जी एवढीच थिक ठेवायची आहे, नंतर गार झाल्यावर अजून ती थिक होणार. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आता गरमागरम पनीर भुर्जी आणि गरमागरम ब्रेड सर्व करते. मंडळी, आजची पनीर भुर्जीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.